शिष्टाचार मंडळाची बैठक निष्फळ, लाल वादळाचा मुक्काम लांबला. सुरगाणा ते नाशिक असे लाल वादळ जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले असून तत्पूर्वी रविवारी पालकमंत्र्यांनी शिष्टाचार मंडळाशी चर्चा करून तोडगा काढण्यासाठी मंगळवारी मंत्रालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यानुसार झालेल्या बैठकीत महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री दादा भुसे, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित हे उपस्थित होते. तर शिष्टमंडळात doctor D L Karad, Savaliram Pawar, Irfan Shaikh, Subhash Chaudhari, Kisan Gujar, Indrajit Gavit, anganwadi प्रतिनिधी मंजुळा गावित हे उपस्थित होते. शासनाने आमच्या मागण्यांचा गांभीर्याने विचार न केल्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरूच राहणार आहे. यासाठी जिल्हाभरातून आणखी बांधव सहभागी होणार आहेत. त्यानंतर जेल भरो आंदोलन करण्यात येणार आहे. त्याशिवाय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण देखील करण्यात येणार आहे. त्यातून कार्यक्रमाला कमिटीने परवानगी न दिल्यास नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयापासून पायी मोर्चा काढून मुंबईपर्यंत नेण्याचा निर्धार गावित यांनी यावेळी व्यक्त केला. कांद्याला हमीभाव मिळावा, वनजमिनीचा कायदा दोन हजार सहामध्ये संसदेने मंजूर केला होता, त्यातील तरतुदींची अंमलबजावणी व्हावी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स यांना किमान वेतन मिळावे, यासह आठ ते दहा मागण्यांवर या प्रसंगी चर्चा करण्यात आली. मात्र एकाही मागणीवर सरकारची ठोस भूमिका नसल्याने आंदोलन पुन्हा सुरू करण्यात आले आणि ते आणखी तीव्र होणार असल्याचे आता दिसून येते. आंदोलकांमुळे शहरातील मुख्य रस्त्यांवरील वाहतूक पूर्णतः कोलमडली आहे. बारावीच्या परीक्षा सुरू असल्याने विद्यार्थ्यांचे परीक्षा स्थळावर पोहोचताना दमछाक होते. या आंदोलनाचा झटका जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनाही बसतोय. आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोरच बसलेले असल्याने दस्तूरखुद्द जिल्हाधिकाऱ्यांना आपली वाहने न्यायालयाच्या आवारात लावून पायी कार्यालय गाठावे लागत आहे. तर उपजिल्हाधिकारी व इतर अधिकाऱ्यांना दुचाकीचा वापर करून किंवा वाहने कार्यालयाच्या बाहेर लावून पायी जावे लागत आहे. शेतकरी, कष्टकरी, आशा सेविका आणि आदिवासी बांधवांच्या विविध मागण्यांच्या बाबत शासनाने दोन हजार अठरा पासून सतत आश्वासनांवरच ठेवले. वेळोवेळी आंदोलने केल्यानंतर देखील फक्त आश्वासनेच मिळाली आहेत. प्रत्यक्षात कुठलीही कार्यवाही केली नसल्याने यावेळी निर्वाणीची भूमिका घेतली असल्याचे या प्रसंगी गावित यांनी सांगितले. Bureau report, Saprem Marathi.